नमस्कार मंडळी, मी Sunil Bidaye, Sunil Bidaye School YouTube चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करते. पंधरा ऑगस्टला मला बालविकास विद्या मंदिरमध्ये जाण्याचा एक सन्मान मिळाला आणि मी ठरवून ठेवलं की आता आपण काही व्हिडिओ बनवायचा नाही, आपण फक्त मुलं जे काही भाषण करतील, प्रात्यक्षिक दाखवतील, जे काही कार्यक्रम करतील ते आपण फक्त बघायचे, त्याचा आनंद घ्यायचा. पण तिथे गेल्यानंतर माझ्यातला काही <laughs> कलाकार गप्प बसेना. मला मग वाटलं की चला एक आपण एक एखादा छोटासा व्हिडिओ करूया. म्हणून मला त्यातलाच एक दोन तीन व्हिडिओ आवडले. ते म्हणजे ज्या मुलांनी जे भाषण केलेत ते भाषण आपण सर्वांनी, म्हणजे नेता असू देत, पुढारी असू देत, राजकारणी असू देत, शिक्षक असू देत, पालक असू देत, विद्यार्थी असू देत, सर्वांनी जर त्या गोष्टी जर अंमलात आणल्या तर मी नक्की सांगतो की आपला भारत देश समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग पाहूया ही एक छकुली, एक चौथी पाचवीतली विद्यार्थी आपल्याला काय सांगते ते ऐकूया आपण. खरंच ही प्रायमरीची विद्यार्थिनी आहे, पण ती एवढं मोठं काही बोलून गेली ना की मोठ्या माणसाला पण जमणार नाही. आणि मी तर एकदम निशब्द झालो. काय तिथे ते भाषांतर होतं, बापरे! मी तर एकदम तिचं भाषण ऐकून थक्कच झालो. चला तर पाहूया आपण प्रत्यक्ष तिचं भाषणच.
मी अशा देशाची नागरिक आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराज व सम्राट अशोकासारखा राजा होता. मी अशा देशाची नागरिक आहे जिथे डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. मी अशा देशाची नागरिक आहे जिथे माथी हिमालय उभा आहे आणि पायथ्याशी सागराच्या लाटा लोळण घालत आहे. आणि या भारतात राहणारे आपण सर्व भारतीय आहोत. नमस्कार. इथे उपस्थित सर्व मान्यवरांना, गुरुजनांना मी प्रांजल नायक आपल्या समोर स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्य आणि आपण या विषयावर माझे मत मांडण्या हेतू उपस्थित आहे. आजचा दिवस आपल्या देशासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताने इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळवले, परंतु स्वातंत्र्याच्या मार्गावरचे संघर्ष खूप पूर्वीपासून सुरू झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वातंत्र्याचे प्रतीक होते. त्यांनी आपल्या लोकांसाठी स्वातंत्र्याची लढाई लढली. या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. आपल्याला जे स्वातंत्र्य मिळाले आहे ना, ते इतक्या सहजासहजी नाही मिळालं. वंदनीय मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद वीर सावरकर, राणी लक्ष्मीबाई अशा कितीतरी महावीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, या देशासाठी रक्त सांडलं. या सर्व महावीरांना माझा मानाचा मुजरा. आपल्या देशासाठी रक्त सांडण्याची, प्राण अर्पण करण्याची संधी क्वचितच मिळते, परंतु देशाची सेवा मात्र आपण करू शकतो. मित्रांनो, देशाची आपल्याला सेवा करायची असेल तर देशाच्या प्रगतीत आपल्याला सक्रिय सहभाग घ्यावा लागेल आणि समजून घ्यावे लागेल की माझी जबाबदारी काय आहे. याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे आपली शाळा श्री विष्णू नारायण शिंदे सरांनी लावलेलं हे छोटंसं रोपटं आता त्याचा वटवृक्ष झाला आहे. आपली शाळा व आपले संस्थाचालक यांनी देशाच्या प्रगतीत उचललेला हा खारीचा वाटा आहे. देशभक्ती ही काही मोठी व्याख्या नाही, तर ती नेशन फर्स्ट सेल्फ लास्ट ही भावना आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात, देह व देव यांच्यामध्ये देश येतो आणि आपण या देशाचे देणं लागतो. सैनिक देशाच्या सुरक्षेचा आधारस्तंभ असतात. शेतकरी हा न केवळ अन्न उत्पादन करतो तर देशाच्या विकासातही महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. शिक्षणाद्वारे सकारात्मक बदल घडविणारे हे आपले सूर्यासमान चमकणारे गुरु असे म्हणतात. गुरुविन कोण दाखविल वाट. अशा सर्व तमाम गुरूंना माझा शिरसाष्टांग नमस्कार. भारतीय स्वातंत्र्याने आपल्याला खूप काही दिले. फक्त सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणं म्हणजे देशप्रेम नव्हे. आपल्या देशाच्या एकतेला बाधा आणू पाहणाऱ्या समाज विघातक शक्तींचा वेळीच बंदोबस्त केला पाहिजे. तसेच जे आपल्याला विविध योजना देऊन आमिष देऊ इच्छित आहेत त्या योजनांच्या आहारी जाऊ नका. त्या योजना आपल्याला आळशी बनवतात. अरे हट, सच्चा भारतीय असे कधीच करणार नाही. शिक्षणाने समृद्ध व्हा, लाचारीने नव्हे. आपल्या स्वातंत्र्यवीरांच्या रक्ताने मिळालेले हे स्वातंत्र्य आपल्या योग्य व सकारात्मक कार्याने अबाधित राखूया. शेवटी जाता जाता एक आठवण, अटल जी ने कहा था, ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए, और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारी अस्थियों को कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.
तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.